महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहराची तनिषा बोरामणीकर हिला या परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण भेटलेले आहेत. शंभर टक्के गुण घेणारी ती महाराष्ट्रातील एकमेव विद्यार्थिनी ठरलेली आहे. आपण तिच्याकडनं जाणून घेणार आहोत तिनं हे यश कसं संपादन केलं, ती किती वेळ अभ्यास करायची, तिचा दिनक्रम कसा होता याविषयी माहिती.
माझं नाव अ, तनिषा बोरामणीकर आहे. मी छत्रपती संभाजीनगरची आहे. मला बोर्डात अ, सहाशेपैकी सहाशे गुण मिळाले. बारावीमध्ये अ, वर्षभर तर मला एवढा वेळ नाही मिळाला अभ्यास करायला, कारण मी चेस खेळते, त्यामुळे माझे टुर्नामेंट्स होत्या. अ, मी ला शेवटचा एक दीड महिना मात्र अ, नीट अभ्यास केला. त्याच्यात मी पेपर सॉल्व केले, अ, बोर्डाचे जे काही मटेरियल होतं, क्वेश्चन बँक वगैरे ते सॉल्व केलं. अ, मी रोज टार्गेट ठेवायची की आज मला एवढं संपायचं आहे, मग ते संप संपेपर्यंत मी झोपा अ, झोपायचे नाही किंवा अ, मग त्याला मग तेवढ्या टार्गेटला मला दोन तास लागो, दहा तास लागो, पण मी तेवढं करून अ, हे अ, संपायचे आणि बेसिकली तेच केलं मी. प्राधान्य अ, मी अकाउंट्सचा अभ्यास आधीपासून केला वर्षभर, त्यामुळे अकाउंट्सची मी प्रॅक्टिस करत राहायचे. बाकी जे थेरी सब्जेक्ट्स होते ते ते अ, नवीन होते, त्यामुळे ते मी अ, एस माझे तीन थेरी सब्जेक्ट्स होते, ओ इकॉनॉमिक्स, ओ सी एम आणि एस पी. माझं मॅथ्स नव्हतं, त्यामुळे अ, मी ओ सी एम आणि एस पीपैकी एक सब्जेक्टचे दोन दोन चॅप्टर, एक चॅप्टर असं रोज करायचं, असं डिव्हि डिवाईड करून केलं होतं. अ, मी समजा माझ्या माझी स्पर्धा आहे तर मी फक्त चेसचाच अभ्यास करेल, तेव्हा मी अभ्यास नाही करणार. पण जेव्हा माझी परीक्षा आहे त्याच्या आधी मग मी चेस नाही खेळणार. तर मी असं आयदर टॉर्नामेंट आहे किंवा आयदर एक्झाम आहे त्याच्यानुसार मी प्रायोरिटी सेट करायचे आणि तसा अभ्यास करायचे. मी आता सी एसाठी अभ्यास करते आहे, त्यामुळे सध्या आधी मी सी एची परीक्षा देणार आहे. खूप छान वाटतं, अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं, खूप छान वाटतं.
श्रेय.
माझ्या पेरेंट्सला, माझ्या टीचर्सला, माझ्या कॉलेजनी मला खूप सपोर्ट केला.
जास्त आनंद झालेला आहे, तिच्या मेहनतीला फळ मिळालेलं आहे. म्हणजे खरं तर पाहिलं तर खूप कमी काळात मिळालेलं यश आहे तिचं, पण तिने जी मेहनत केली त्याला अगदी शंभर टक्के त्याचं आउटपुट तिला मिळाले, कारण मन लावून तिने तो अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे खूप आनंद होत आहे आणि असंच तिने यश पुढेही मिळत राहावं ही अपेक्षा आहे. तर तिला आम्ही फुल सपोर्ट केला जे काही तिला पाहिजे, पण तिचा अभ्यास तिनेच केलेला आहे आणि तिला बायफोर्स आम्ही काहीच नाही. तिला जेव्हा मन वाटेल तेव्हा तिने अभ्यास केला आहे, नाही तिचं मन असलं तर तिने नाही, म्हणजे फक्त तिच्या कलेनी सगळं घेऊन तिला फुल फ्रीडम देऊन तिला अभ्यास करू दिला आहे आणि त्याच्यामध्ये सपोर्ट पूर्ण राहिलेला आहे बस.
होतंच तिला नाईंटी फाय नाईंटी सिक्सच्या वर मिळतीलच, पण राज्यात प्रथम येईल हे थोडं खूपच छान वाटलं ऐकून. त्याची ती अभ्यासामध्ये तेवढीच एक पाठी म्हणल्यासारखी चालेल.
ती असं वाटत नाही की ती खूप वेळ, आपल्याला वाटतं की खूप वेळ अभ्यास करते असं नाही, पण ती जेवढा वेळ करते त्याच्यात शंभर टक्के देते तीच. त्यामुळे शंभर टक्के तिला गुण आणि सर्वप्रथम राज्यात आल्यावर ऐकून खूपच आनंद वाटला सर आणि खूपच आनंद झाला एकदम शंभरपैकी शंभर मार्क म्हणून.
तनिषाला या परीक्षेमध्ये शंभर टक्के शंभर गुण भेटल्यामुळे तिचं सर्व स्तरावरून कौतुक हे होत आहे. तिला तिच्या पुढील वाटचालीसाठी न्यूज एटीनकडून खूप खूप शुभेच्छा. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.